लाभार्थ्यांना साड्याचं वाटप होणार आहे. तर आज आमदार महोदय लोणीकर सर यांच्या हस्ते त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आपण साड्याचं वाटप करणार आहोत.
आज त्यांचा वाढदिवस आहे आणि सर्व त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी हा वाढदिवस अगदी आनंददायी करण्याचं ठरवलं आणि या ठिकाणी संजय गांधी निराधार योजना असेल, श्रावणबाळ असेल, अशा अनेक प्रकारच्या योजनांचे प्रमाणपत्राचं वाटप त्यांच्या हस्ते करण्यात आलं. या संदर्भातील सखोल माहिती आपण भाऊकडूनच जाणून घेऊया. भाऊ, काय सांगाल?
आज संजय निराधार योजनेमध्ये ऑनलाईन जे प्रस्ताव आलेले होते, विधवा महिला आहेत, परित्यक्ता आहेत, ज्या वयोवृद्ध महिला आहेत, पुरुष आहेत, यांच्या तीनशे पगारा मंजूर केलेल्या आहेत आणि तातडीनं त्यांच्या खात्यामध्ये पैसे टाकण्यासंदर्भात कलेक्टर आहेत, तहसीलदार आहेत, यांना सूचना दिलेल्या आहेत. मागच्या दोन महिन्यापूर्वी मेळावा झाला, त्यावेळेला तीनशे पगारा चालू केल्या होत्या, मंठ्यालाही सहाशे पगारा चालू केल्या होत्या. मराठवाड्यात सगळ्यात जास्त संजय निराधार योजनेच्या पगारा, श्रावणबाळ योजनेच्या पगारा, ज्येष्ठ नागरिकांच्या पगारा, अपंगाच्या पगारा, परतूर, मंठा आणि जालना ग्रामीण मतदारसंघात सतरा हजार पगारा हे सगळं पगार आणि मानधन सुरू केलेलं आहे. पूर्वी काँग्रेसच्या काळात सहाशे रुपये मानधन होतं. देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना आम्ही हा विषय सभागृहात आणला, हा विषय कॅबिनेटमध्ये आणला आणि एक हजार रुपये मानधन केलं. आता हजार रुपयावरून पंधराशे रुपये मानधन केलेलं आहे. महाराष्ट्र सरकारच्या वतीनं महिलांना साड्यांचं वाटप आहे. आज काही प्रात्यक्षिक म्हणून आम्ही काही महिलांना साड्या दिल्यात. राज्य सरकारने प्रत्येक स्वस्त धान्य दुकानावर गरीब महिलांना साड्या देण्यासाठी व्यवस्था केलेली आहे. स्वस्त धान्य दुकानावर ह्या साड्या उपलब्ध आहेत. गावचे सरपंच आहेत, जिल्हा परिषद सदस्य आहेत, पंचायत समिती सदस्य आहेत, ग्रामपंचायत सदस्य आहेत, यांनी लक्ष देऊन माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, माननीय देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा आणि युतीच्या सरकारनं महिलांना स्वस्त धान्य दुकानातून साड्या वाटण्यासाठीची मोठी भूमिका घेतली आणि त्याची सुरुवात परतूरमध्ये केलेली आहे. आता गावागावामध्ये स्वस्त धान्य दुकानावर ह्या साड्या दिल्या जातील. इथले जे गरीब लोक आहेत, ज्यांची चूल पेटत नाही, जमीन नाही, घरात कोणी नोकरीला नाही, अशा गरीब लोकांसाठी अंत्योदय योजनेअंतर्गत पस्तीस किलो धान्य आणि साडी अशा प्रकारचा मोठा निर्णय राज्य सरकारनं घेतलेला आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि सरकार यांनी ही व्यवस्था केलेली आहे आणि ही योजना गरिबासाठी आहे, सामान्य लोकांसाठी आहे. त्यामुळं स्वस्त धान्य दुकानावर साडी आणि पस्तीस किलो धान्य देण्याची योजना आहे. गरीब गरीब लोकांना लाभ देण्यासाठी याचा प्रचार प्रसार होणे हा एक भाग आहे. आज तहसील कार्यालयात या सर्व महिलांच्या वतीनं, ज्यांच्या तीनशे महिलांचे पुरुषांचे जे काही पगार चालू करणार आहोत आपण, यांना प्रमाणपत्र दिलेत आणि यांच्या खात्यामध्ये पैसे देण्याच्या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांशी, आर डी सी यांच्याशी बोलणं झालं आहे. तहसीलदारांनी सगळा प्रस्ताव आता ते मंजूर केलेले आहेत आणि काही साड्यांचं वाटप या ठिकाणी झालेलं आहे. अंत्योदय म्हणजे गावातल्या शेवटच्या घटकापर्यंत, गरीब माणसापर्यंत पस्तीस किलो धान्य आणि महिलांना साडी अशा प्रकारचा हा सरकारचा धाडसी निर्णय झालेला आहे. याची अंमलबजावणी व्हावी आणि सर्व स्वस्त धान्य दुकानदारांनी आपल्याला जी यादी दिली त्याप्रमाणे याचं वाटप करावं.